आपल्या आयुष्यामध्ये भरपूर अशा अडचणी आहेत, त्या फक्त आणि फक्त पैशांमुळे येत असतात. आपल्या हातामध्ये जर पैसा नसेल तर आपण कुठलीही वस्तू खरेदी करू शकत नाही, मुलाबाळांचे शिक्षण पूर्ण करू शकत नाही, घरामध्ये शुभ कार्य आपण करू शकत नाही. तर सर्व काही येऊन ते प्रश्न आपल्या पैशांसंबंधित म्हणजे पैशाकडे येऊन थांबतात. तर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता होऊ नये यासाठी ही एक वनस्पती आहे, हिला आपण आघाडा असे म्हणतो. या आघाडाचे मूळ आपण घरी घेऊन यायचे आहे आणि ते आपल्याला घरामध्ये जाळायचे आहे आणि त्याची राख झाल्यावरती आपल्याला एका लाल रंगाच्या वस्त्रामध्ये ते बांधायचे आहे आणि त्याच्यामध्ये एक पिवळ्या रंगाची कवडी ठेवायची आहे आणि ही पोटली आपल्याला तांब्याच्या तांब्यामध्ये ठेवायचे आहे आणि हा तांब्या देवघरामध्ये नित्य नेमाने आपल्याला पूजायचे आहे. नक्कीच हा उपाय तुम्ही करून पहा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ही तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल आणि सर्व काही पैशासंबंधीचे प्रॉब्लेम सर्व.